मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 5 पाटी आणि 1 बोकड विक्रीसाठी आहे पाटील गोट फार्ममध्ये. किंमतही सांगितली आहे. पुढे हे पहा, सुरुवातीला 5 मधली एक पाट पहा, बोकड शेवटी पाहूया. क्वालिटी पाहू शकता आपण, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस एकदम टॉपमध्ये. 5 मधली ही एक पाट, यानंतर ही पहा ही दुसरी पाट, हिची पण क्वालिटी पहा. पाचही पाटी 3.5 ते 4 महिन्याच्या आहेत. सरासरी वजन 25 प्लस किलो, वय 3.5 ते 4 महिने, वजन 25 प्लस किलो. यानंतर ही तिसरी पाट पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये 5 पाटी आणि 1 बोकड, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. ही तिसरी पाट आणि यानंतर ही पहा चौथी पाट, हिची पण क्वालिटी पहा, फुल क्वालिटीमध्ये पाटी बोकड आहे मित्रांनो. पाटील गोट फार्मच्या मदर स्टॉकमधील शेळ्यांचे पिल्ला आहेत. ही चौथी पाट आणि यानंतर ही पहा पाचवी पाट, हिची पण क्वालिटी पहा, पंच फेस, कानाची लांबी रुंदी फुल टॉप क्वालिटीमध्ये 5 पाटी. आणि यानंतर हा पहा बोकड, हा बोकड आहे 5.5 ते 6 महिन्याचा, वजन 40 किलो, टॉप क्वालिटी बीटल. याची पण क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉपमध्ये. किंमत मित्रांनो पाठीची 21,000 रुपये पर नग फायनल आणि बोकड 25,000 रुपये फायनल. गाव वरपगाव, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.